प्रेक्षको, आपण पाहतात प्रतिसाद. आज आपण नवनिर्वाचित इथले उपसरपंच डोहोळे ग्रामपंचायतीचे शुद्धोधन अशोक जाधव यांची परवाच ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. आज आपण त्यांची मुलाखत घेऊ. तेव्हा जी आपलं निवडणूक झालेली आहे ग्रामपंचायतीची बिनविरोध, त्याच्या संदर्भात त्यांना काय बोलायचं आहे ते आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करूया. उपसरपंच साहेब, नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला एक राजकीय वारसा आहे, वडिलोपार्जित, तुमचे वडील अशोक जाधव आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, त्यानंतर ग्रामपंचायतीचे उपसरपंच सदस्य होते ना वडील?
हो.
आई आणि वडील दोन्ही सदस्य होते.
हो, दोन्ही,
असं तुम्हाला त्यांच्याकडनं राजकीय आणि सामाजिक असं आंबेडकरी चळवळीचा असा दोन्ही वारसा मिळालेला आहे आणि त्यातच तुमची ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. काय सांगाल तुम्ही?
सर्वात प्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांना मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि जे तुमच्या मार्फत माझ्या पंचक्रोशीतले सर्व जे प्रेक्षक बघत असतील त्या सगळ्यांचे आभार मानतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा पद मला मिळाला आहे. माझ्या वडिलांची जसं तुम्ही सुरुवातीलाच मला बोलले, तर ह्या ग्रामपंचायतीशी आमचा खूप घनिष्ठ नातं आहे असं आम्ही बोलणार आहोत. या ग्रामपंचायतीमध्ये माझ्या आजोबांपासून, म्हणजे आजोबांच्या नंतर वडील, वडील नंतर माझी आई आणि आता मी.
म्हणजे आजोबा सदस्य
असा हा येस. येस. म्हणजे आमच्या आजोबांच्या घरातच ही ग्रामपंचायतीचा पूर्ण कारभार चालायचा. त्यावेळेला ग्रामपंचायत असे असं टिपिकल असं काही ऑफिस वगैरे त्यावेळेला नव्हतं. तर त्यावेळेला आमच्या आजोबांच्याकडे जनार्दन जाधव म्हणून त्यांचे आमच्या आजोबा होते. त्या आजोबांच्या घरातच आम्ही, मी लहान असताना आम्ही तिथे बरेचसे सरपंच घडताना बघितले. जे चिठ्ठीच्या द्वारे ते सरपंच उठताना म्हणजे ते सरपंच निवडलेले आम्ही बघितले. तर तिथपासूनचा वारसा आहे आणि त्या वारसानुसार माझ्या वडिलांनी या ग्रामपंचायत सेवा केली. त्यानंतर माझ्या आईला माझ्या भरपूर म्हणजे जनमताने खूप चांगल्या मताने निवडून देऊन तिला तिला या ग्रामपंचायतीची सेवा करण्याची चान्स दिली. त्याच्यानंतरचा आता हा माझा टर्म आहे. मला आनंद या गोष्टीचा आहे की बऱ्याच वर्षापासूनचा आमचा हा टर्म आहे, परंतु गुलाल काही लागला नव्हता सरपंच किंवा उपसरपंच. तो गुलाल माझ्या रूपाने माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने लागला. त्यासाठी मला खूप ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे. आणि आनंद ह्या पण गोष्टीचा आहे की आईला त्यावेळेला भलेही आम्हाला सरपंच करता आला नाही, कारण त्यावेळेला वडिलांची तब्येत वगैरे बरी नसल्या कारणाने, परंतु आईनी आज त्याच्या मुलाच्या अंगावरती गुलाल पडताना बघितला. यासाठी मी सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार मानतो. माझे वडील आज हयात नाहीत, परंतु माझे वडील जर बघत असतील तर त्यांना मी इतकं सांगेल की तुमचं स्वप्न, अधुरा स्वप्न माझ्या रूपाने उपसरपंच कारणाने का होईना, परंतु ते पूर्ण झालं आणि याचे पूर्ण श्रेय तुम्हाला आहे. मी या राजकारणातला नाममात्र माणूस आहे. मला या राजकारणातला काहीही म्हणजे शिकण्यासारखा तुमच्याकडनं बऱ्याच गोष्टी आम्ही शिकलेलो, परंतु आज आनंद या गोष्टीचा आहे की तुमचा विजय हा माझा विजय नाहीये, माझ्या आईचा विजय. आणि खूप खूप धन्यवाद मला सगळ्यांनी निवडून दिला त्याबद्दल. टर्म छोटा आहे, खूप छोट्या कालावधीसाठी मी इथे बसणार आहे, परंतु 4.5 वर्षाचा काल हा खूप मोठा काल आम्ही या ग्रामपंचायतीमध्ये विकास
तुम्हाला तेच विचारतो मी, कारण तुम्ही जर सांगितलं जसं तुमचे आजोबा सदस्य होते, आई होते, वडील होते सदस्य, सगळ्यांची इच्छा, प्रत्येक सदस्य झाला का त्याची प्रत्येकाची इच्छा असते सरपंच किंवा उपसरपंचच्या खुर्चीवर आपल्याला बसायला मिळालं पाहिजे.
हो हो. बरोबर. हो हो. हो हो. नक्कीच नक्कीच. नक्कीच.
आणि तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या घराजवळच तिथे कुठेतरी कार्यालय होतं, तुम्ही चिठ्ठ्या वगैरे लहानपणापासून तुम्हाला त्या गोष्टी बघायला मिळाल्या.
हो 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 हो. ते सगळं बघितलं बघून आलं.
पण जी वडिलांची जी इच्छा होती, जी गुलाल आपल्या अंगावर पडला पाहिजे असे तुमचे शब्द आहेत, आणि ते गुलाल तुमच्या अंगावर पडला याबद्दल तुमचे अभिनंदन. ग्रामपंचायत आपली फार मोठी आहे, म्हणजे जवळपास 4.5 कोटीचा तिचा बजेट आहे. म्हणजे वडपा नंतर इकडच्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यात सर्वात मोठी म्हणजे आर्थिक उत्पन्न असलेली ग्रामपंचायत आहे. 4.5 वर्ष तुम्ही इकडे सदस्य होता त्याच ग्रामपंचायतीकडे. आता तुम्ही उपसरपंच असले तरी 4.5 वर्ष तुम्ही इथले सदस्य होता. म्हणजे 4.5 वर्ष तुम्ही अशी काय सांगण्यासारखी अशी काय भरघोस कामं केली?
नक्कीच. मला आनंद या गोष्टीचा आहे की या 4.5 वर्षात जो विकास झालेला आहे तो विकास याच्या अगोदरच्या वेळेत झाला असेल. मी खूप वर्ष या ग्रामपंचायतीकडे बघतो, परंतु 4.5 वर्षात जो विकास झाला आहे तो विकास भूतो न भविष्यात आहे. कारण या 4.5 वर्षामध्ये आमच्या हे म्हणजे ही नामांकित ग्रामपंचायत आहे.
हो,
आज प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांच्या तोंडावर डोळे ग्रामपंचायत आहे, त्याचा विकास आहे.
ढोळे ग्रामपंचायत
विकास बघायला गेला तर आम्ही 4.5 वर्षामध्ये ह्या ग्रामपंचायतीला जिल्हा लेवलचा आम्ही प्रथम पुरस्कार प्राप्त केले ग्रामपंचायत.
कुठला पुरस्कार आहे?
आपला हा जो पुरस्कार आहे आपण संत गाडगे महाराज माझी वसुंधरा, माझी वसुंधरामध्ये आम्ही सर्वात प्रथम 1 नंबर आलेला ग्रामपंचायत आहे.
हा, माझी वसुंधरा मध्ये.
त्याच्यानंतर संत गाडगे महाराज तालुक्यात लेवलची आमची सगळ्यात मोठी जी पुरस्कार आहे त्याला आम्ही प्रथम क्रमांक मिळणार आहे. या प्रथम क्रमांक मिळण्याचा एवढाच आहे की आमच्या प्रत्येक पंचक्रोशीमध्ये स्वच्छता, दुसरी गोष्ट आहे की ह्या ग्रामपंचायतीमध्ये सुरक्षा, सुरक्षेचा लेवल जर आम्ही बघायला गेला तर प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही तुम्हाला मिळते.
अरे वा,
आज डोळे ग्रामपंचायतीमधले डोळ्यामधले जे आम्ही तुम्ही जर का तुम्ही हॉस्पिटल वगैरे बघायला गेला या फिर आमचा हा जो ग्रामपंचायतीचा तो पूर्ण एरिया आहे, हा पूर्ण एरिया आमचा सीसीटीव्हीने पूर्ण लावलेले सीसीटीव्ही लावलेले आहेत. त्याच्यामुळे सुरक्षा ही आमच्या ग्रामपंचायतीची पहिल्या धोरण होता आणि तो आम्ही पूर्णत्वाच्या दिशेने चाललेला आहे. बऱ्याचशा गावामध्ये आम्ही सीसीटीव्ही लावलेले आहेत आणि डोळा काही कारणाने तो राहिलेला आहे, परंतु डोळा म्हणजे मी आज 5 महिने जे राहणार आहेत त्याच्यामध्ये माझा पहिला उद्दिष्ट सुरक्षा जी होती त्या सुरक्षेच्या कारणामध्ये आमचा सीसीटीव्हीचा जो आमचा जो प्लॅन आहे तो आम्ही लावणार आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट, या ग्रामपंचायतीमध्ये मागच्या 15 ते 20 वर्ष अगोदर ज्या वेळेला एक पाणी योजना आली ती योजना पूर्णत्व झाली नव्हती. त्या योजनेचा एक ठपका आमच्या ग्रामपंचायतीत होता की आम्ही एवढ्या मोठी ग्रामपंचायत असताना एकही पाणी योजना या ग्रामपंचायतीमध्ये
तो जलजीवन मध्ये असाल ना.
आत्ता तेच तुम्हाला सांगतो की त्यावेळेला आम्ही नव्हतो, परंतु माझ्या कारकिर्दीमध्ये आम्ही ज्या वेळेला आम्ही या सदस्य पदावरती बसलो, त्या सदस्याच्या पदाच्या विधिन माझ्या अंदाजे 5 का 6 महिन्यामध्येच आमच्या लोकांनी आम्हाला गुड न्यूज दिली की जाधव साहेब, आपल्याला जल जीवन मिशनची योजना आणली आहे आणि 1.5 करोडची योजना आम्ही आज पूर्णत्वाच्या दिशेने आहोत.
म्हणजे ती डोळे गावात
डोळ्या गावाची आली. असे पूर्ण कोशिंबीमध्ये एक त्यांची स्वतःची जल जीवन मिशनची योजना आहे. त्याच्यानंतर आणा आणि सोरगाव याच्यामध्ये पण त्यांची स्वतः जलजीवन आणि हे पूर्णत्व झाले, ते पूर्णपणे पाणी तिथं मिळालं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट काय की गटार. मग आमच्या काळामध्ये तुम्ही कुठेही गेलात, घाणीचं साम्राज्य मिळणार नाही. गटारे ही परिपूर्ण गटारे झालेली गाव आहेत, गटाराचं व्यवस्थापन झालेले गाव आहेत. याचं कारण असं आहे की आमच्याकडे बहुतांश जर तुम्ही बघितलं तर बहुतांश प्रकारात आमच्याकडे वेअरहाऊस इंडस्ट्री आली आहे.
हा, वेळ.
वेअरहाऊस इंडस्ट्री आल्या कारणाने काय होतं की पर्टिक्युलरली त्यांचा जो प्लॅन असतो तो प्लॅनामध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन असतात की बापारे पाणी कुठे गेला पाहिजे, काय गेला पाहिजे. त्यांची सुद्धा आम्हाला मदत मिळाली. मदत त्याची अशी आहे की त्यांचा जो घाणीचा वगैरे पाणी वगैरे आहे, त्यांचं जे म्हणजे त्यांचं जे पाणी सोडण्याची जागा वगैरे आहे, त्याच जागेला आम्ही आमचे जे गटारे होते त्या गटारी आम्ही त्यांना कनेक्शन दिलं. त्याच्यामुळे स्वच्छतेमध्ये आम्ही परफेक्ट आहोत. स्वच्छतेचं काम केलं. सगळ्यात मोठी घरकुल योजना जी आहे, आमच्या गावातल्या पंचकृषीमध्ये सगळ्यात मोठे घरकुलांच्या योजनेचं कामाचं जे पण काही प्रमाण आहे तो डोळ्या ह्या परिसरामध्ये किंवा आमच्या ग्रामपंचायती सगळ्यात जास्त आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी मूलभूत आहेत. माझ्या अंदाजे आमच्याकडे आम्ही आता लाईट हा प्रकार यूज न करता, कारण टोरंटोचा इतका भरमसाठ बिल आहे, म्हणजे या टोरंटोच्या बिलामध्ये आम्ही लाखो रुपये महिन्याचे भरत होतो. अशा कारणामध्ये आम्ही एक ठोस निर्णय घेतला की आता आपल्याला सोलर या प्लांटमध्ये जायचं. आणि सोलर म्हणजे विजेनी आपल्या जे सूर्यप्रकाशाने चालणारा सोलर प्लांट.
सोलर म्हणजे सूर्यप्रकाश
आज तुम्ही जर का माझ्याबरोबर तुम्ही जर कधी तुम्ही गेलात तर ह्या साईडने मध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल प्रत्येक स्ट्रीट रस्त्याच्या लाईटवरती तुम्हाला, रस्त्यावरती तुम्हाला स्ट्रीट लाईट दिसेल सोलरवरती.
रस्त्यावर स्ट्रीट सोलरवर.
या कारण आपण आता आधुनिकतेकडे चाललेलो आहे. म्हणजे आपला गव्हर्नमेंट असेल, आपले सरकार असेल, हे सगळेजण आपण आधुनिकतेच्या दिशेने चाललेली माणसं आहोत. त्याच्यामुळे आपणही अपग्रेड राहिलं पाहिजे, हा आमचा पहिला मोटिव्ह आहे. आणि त्याच्यानुसार आम्ही ह्या सगळ्या सगळ्या चेंजेस आम्ही आता करत आहोत.
ते म्हणजे हे ज्यावेळेस 4.5 वर्षात केलेलं काम, आता तुमच्याकडे 5-6 महिने उपसरपंच खुर्ची आहे तुमच्याकडे, अधिकार आहे तुमच्याकडे.
नक्कीच, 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 नक्कीच,
ते 5-6 महिन्यात तुम्ही असं काय तुमच्या मनाशी ठरवलं तुम्हाला हे करायचं?
नक्कीच. माझ्या मनात खूप सारी कामं आहेत, परंतु काळ आणि वेळ कमी आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे आता जो काम आहे त्याच्यामध्ये आमची जिल्हा परिषद जी आदिवासी शाळेतली जी इमारत आहे ती इमारत जीर्ण अवस्थेतली, त्या इमारतीचा पूर्णपणे ती इमारत डोळे पाड्यातली, आदिवासी पाड्यातली मसोबामध्ये त्या आदिवासी पाड्यातली जी इमारत आहे ती इमारत नादुरुस्त होती.
कुठल्या गावची म्हणता तुम्ही? डोळे.
ती इमारत आता आम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा घेऊन मी ती मंजूर करून आणली आणि ती मंजूर करून आणून तिचा काम पूर्णत्वात गेलेलं आहे. त्या शाळेचं उद्घाटन माझ्या कारकिर्दीत याची माझी अपेक्षा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की आमच्याकडे बालवाडी जी, अंगणवाडी जी आहे, पर्टिक्युलरली मी तुम्हाला आदिवासी समाजाच्या बद्दल बोलतो कारण ते आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आदिवासी समाज खूप जास्त आहे, दुर्लक्षित असलेला समाज आहे.
हा, म्हणजे दुर्लक्षित असलेला
त्या समाजासाठी असलेली जी बालवाडी अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीचं पूर्णत्वाचं काम आम्ही पूर्णपणे घेतलेलं आहे. आण्या गावातला पण सेम आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा आमच्या चारी पाचही गावामध्ये ज्या ज्या वस्तू आमच्या जीर्ण आहेत त्या वस्तू तोडून आम्ही तिथे एक चांगली आणि सुशोभित असलेली अशी इमारत बांधू. आणि या 5 महिन्यामध्ये माझा टार्गेट आहे की विदिन अ 2 मंथ या फिर 3 मंथ याच्यामध्ये मी त्या याचा म्हणजे त्या इमारतीचं काम जे आहे त्या इमारतीचं काम मी पूर्णत्वास आणून देणार आहे.
तुम्ही एक उच्च शिक्षित तरुण आहात, जवळपास आणि तुमचं BA पर्यंत शिक्षण झालेलं आहे.
नक्कीच. हो हो हो
तर तुमचं एक तरुण रक्त, आंबेडकर चळवळीत काम केलेलं रक्त आणि सुशिक्षित असाच एक तिहेरी संगम तुमच्यामध्ये आहे.
नक्कीच.
तर याचा लाभ ग्रामपंचायतीने नुसता डोळा नाही, तर तुमच्यामध्ये सोर आहे, आणे आहे, कळंबोली आहे, कोशिंबी, या गावांसाठी अजून काय तुमचे प्रयत्न?
कळंबोली आहे. नक्की. माझा प्रयत्न इतकाच आहे की आज जर तुम्ही माझी ग्रामपंचायत बघितली तर आमच्या ग्रामपंचायतीमध्ये सखोल वाहणारी अशी नदी आहे जी तुम्हाला कळंबोली आणि आमची जी भातसा नदी, आणि जर तुम्ही गेलात तर सोरचा जो आमचा शेवटचा भाग आहे त्या सोरच्या भागाला आमची नदी आहे, ती नदी पूर्ण जाते.
हो,
माझ्या दृष्टीने 5 महिन्यात मी प्रयत्न करेन की एखादा ज्या प्रकारे खडवली पिकनिक पॉईंट आहे त्याच प्रकारातला पिकनिक पॉईंट किंवा तो सुशोभित असा तो किनारा, ज्या प्रकारे आता मी मागच्या वेळेला हरिद्वार वगैरे आम्ही जातो तर तिथे जसे नदीला गंगा नदीला ती जी नदी आहे गंगा नदी आहे तिला जसं पूजला जातो तशी हे जे पाणी आहे आज सुंदर पाणी, स्वच्छ पाणी, असा एक सुंदर असा किनारा मला बनवायचा आहे की ज्या सुशोभीकरणातून जसा खडवली पिकनिक पॉईंट आहे तसाच कळंबोलीचा पॉईंट झाला.
स्वच्छ पाणी. कळंबोलीला एक पर्यटन स्थळ म्हणून
येस, पर्यटन स्थळ झाला पाहिजे असं माझी इच्छा आहे. आणि त्यानंतर प्रत्येक गावामध्ये जसं मी तुम्हाला बोललो सुरक्षिततेसाठी प्रत्येक गावात प्रत्येक पॉईंटला सीसीटीव्ही असला पाहिजे, हा माझा पर्टिक्युलरली माझा मत आहे. कारण आमच्याकडे काय की गोडाऊनच्या झोनमध्ये काय झालंय की अनेकसे उत्तर प्रदेश या बाहेरून आले परप्रांतीय लोक येतात.
बाहेर बाहेरून
सर्व लोक चांगले आहेत, आम्हाला कोणाबद्दल काही वाद नाही, कारण ह्याच लोकांमुळे आमच्याकडचा बराचसा रोजगार आहे, बराचसा विकास झालेला आहे.
त्या गावचा विकास.
परंतु कदाचित काय असतो की वेळेनुसार एखादा गालबोट लागला जातो तर प्रकार घडू नये त्यासाठी प्रत्येक गावांना आम्हाला सुरक्षित करायचं आहे.
हा, एक एखादा अनुचित प्रकार घडला.
त्यासाठी माझा दुसरा मोटिव्ह असणार आहे की ज्या गावामध्ये आता माझ्या अंदाजे 1 किंवा 2 गावामध्ये आम्ही सीसीटीव्ही पूर्णपणे लावले आहेत, बाकीचे उरलेल्या गावामध्ये या 5 महिन्यामध्ये आम्हाला ते सीसीटीव्ही लावायचे.
कुठले कुठले गाव
मोस्ट प्रॉब्ली आणा राहिलेले, डोळा राहिलेले आणि सोरगाव 3च गावं राहिले, त्यांना आम्हाला
गोडाऊन पट्टा किंवा गोडाऊन बऱ्यापैकी सगळं वेअरहाऊस तुमच्या ग्रामपंचायत हद्दीत आहे.
डोहळेमध्ये आहे, कंदोलीमध्ये आहे, कोशिंबीमध्ये आहे, प्रस्तावित अनेक गावात आहे. हे गोडाऊन वाल्यांकडे फक्त आपण घरपट्टी या एकाच उद्देशात बघतो की ते गोडाऊन मालकांनी तो अजून आपल्या ग्रामपंचायतीला वेगळ्या प्रकारे काही मदत होईल अशा पद्धतीने तुमचे प्रयत्न सुरू आहेत?
नाही, नक्कीच नक्कीच नक्कीच. त्याचं कारण असं आहे की बऱ्यापैकी लोकांचा गैरसमज आहे की इथला गोडाऊन आल्यानंतर हे लोक फक्त घरपट्टीच घेतात, असं काही नाही. त्यांचा एक शेष फंड असतो. त्या शेष फंडचा यूज आम्ही कसा केला पाहिजे. उदाहरणार्थ जर सांगायला गेलं तर आता ही आदिवासी पाड्याची शाळा आहे, ठीक आहे. एखादी कंपनी त्याच्याकडे एक फंड असतो की त्या हा शेष फंड, CSR fund असतो.
हो,
त्या फंडानुसार ती जी आता ती जी मी जी इमारत बांधलेली आहे त्या इमारतीला डिजिटल इमारत बनण्यासाठी त्या लोकांचाच फंड आम्ही लोक यूज करणार आहोत. त्यांना आम्ही अप्रोच करणार आहोत. आम्ही त्यांना कोणत्याही प्रकारचा धमकी वजा असा काही देणार न देता त्यांना अप्रोच करणार की तुम्ही या शाळेला डिजिटल करा, तुम्हाला कुठे रिलीज करायचं आहे.
त्यांना कुठे तो कुठे करा.
त्याच्यानंतर आम्ही बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही त्याची कदाचित न्यूज होत नाही, परंतु इथले जे कंपनीज आहेत ते कंपनी त्या शाळेत येतात, त्या शाळेत येऊन त्या प्रकारचे त्यांचा वाटप करतात. परंतु कसं आहे की चुकीच्या गोष्टी पटकन व्हायरल होतात, चांगल्या गोष्टी व्हायरल व्हायला खूप वेळ लागतो, अशा गोष्टी होतात. परंतु आता तुमच्यासारखे पत्रकार या सगळ्या मुलाखती जर का घ्यायला लागले तर तुम्हाला या गोष्टीची माहिती जास्त होणार आणि लोकांपर्यंत जास्त पोहोचणार आहे, मार्फत लोकांपर्यंत जास्त जाणार.
तुम्ही आमच्या मार्फत
येस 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 होतात. आणि मी प्रयत्न करणार आहे की इथल्या ज्या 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 कंपन्या आहेत, आणि आमच्याकडे खूप साऱ्या कंपन्या आहेत आतापर्यंत, फ्लिपकार्ट असेल, महिंद्रा असेल, ऍपल कंपनी असेल, या स्वतः कंपन्यांना आम्ही लोक व्हिजिट करणार आहोत. आणि आमच्याकडचा ग्रामसेवक हा सुशिक्षित ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकाचं काम खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर इथल्या सोनावणे, त्याच्यानंतर आमच्याकडचे कर्मचारी वर्ग आहेत.
सोनावणे ना म्हणजे
म्हणजे या कर्मचारी वर्गांना जितका आमचा वय नाही तितका त्यांना त्यांचा तितका त्यांना अनुभव आहे प्रशासकीय गोष्टींचा.
तिथला
म्हणजे इथली 5 वर्षाची येणारा जो सदस्य आहे तो चेंज होत राहतो, परंतु ते लोक तिथेच आहेत आणि त्यांचा उलट त्यांचा मार्गदर्शन इतकं आहे की त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या पूर्ण गावाचा विकास होतो.
त्यांचं पण मार्गदर्शन घेत होते.
म्हणजे आम्ही आता वयाने लहान, आता ठीक आहे, आम्हाला राजकीय वारसा असल्या कारणाने आम्हाला त्या गोष्टी कदाचित आम्हाला ते पहिल्यापासून माहिती आहेत, परंतु जे जे नवीन लोक येतात त्यांना सामावून घेणं, त्यांना त्या गोष्टीचं माहिती करून देणं, त्यांना योजनेची माहिती करून देणं. आताच मी तुम्हाला आता एक म्हणजे माझ्या कारकिर्दीत झालेलं काम आहे, माझ्या इथून किसन थापे ते समोरचा आमच्या मुस्लिम जी गल्ली आहे तिथपर्यंत जो गटार होता, जीर्ण अवस्थेतला गटार, म्हणजे अक्षरशः त्या गटारातला पाणी त्या घरांमध्ये झिरपत, म्हणजे पूर्ण पाणी त्याच्यामध्ये ते ज्या प्रकारे आपण शेत बोलतो, वल मारतो, त्या प्रकारे म्हणजे तसातला पाणी तिथे जात होता, फक्त पाझरत होता.
जमिनीतून तो पाझरत होता.
त्या किसन थापे या व्यक्तीने मला सांगितलं, कारण तो माझ्या वॉर्डचा माणूस होता, की शुद्धोधन हा असाच प्रकार आहे. ग्रामसेवकांनी एका फोनवरती आम्हाला तिथे नेऊन, कारण आता प्रशासकीय लोक असल्या कारणाने त्यांच्याही जास्त मदत होऊन आम्ही तिथे गेल्यानंतर 20 लाखाचा फंड आम्हाला निर्माण करून दिला.
फंडातून ग्रामपंचायत?
नाही.
मग?
नाही, नागरी सुविधा.
नागरी सुविधा.
20 लाखाचा फंड आम्हाला निर्माण करून दिला आणि त्या 20 लाखाच्या फंडमधून आम्ही दोन प्रकारचे रस्ते आणि एका ठिकाणाहून आम्ही लोकांनी चांगल्या प्रकाराची आम्ही गटाराची व्यवस्था केली. म्हणजे इतक्या सगळ्या कामं आहेत जी कामं आपल्या मार्फत होत आहेत. आणि मी अपेक्षा करतो की, आणि आता आम्हाला आमची एवढीच इच्छा आहे की आता आमचा ग्रामपंचायतचा इतका मोठा टर्नओव्हर आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारचा कोणाकडून पैसे घ्यायची गरज नाही.
शासनाकडून पण गरज नाही.
काही गरज नाही. आणि आम्ही मोस्ट प्रॉब्ली कुठली शासनाची कामं कधी घेतच नाही. परंतु एक त्याला आपण बोलतो की त्याला एक वेळ अशी येते की चला ज्यावेळेस तुम्हाला इथून आणायचं आहे तेव्हा मी इथून मदत करून देऊ शकतो. तर त्यावेळेला त्या सिच्युएशनला आम्ही कामं करतो. आता मुख्य फंडात तर मोस्ट प्रॉब्ली कामं होतात. आज तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला सांगतो की आतापर्यंत अपंगांना कोणत्याही प्रकारचे पैसे मिळत नाही. म्हणजे त्यावेळेला टर्नओव्हर नव्हता, सगळ्या गोष्टीचा विचार होता. परंतु आम्ही आल्यानंतर अपंगांनाही पैसे मिळायला लागले आणि अपंग इतके खुश आहेत की त्यांच्या अकाउंटला, म्हणजे त्यांच्या त्या वस्तू, जे ते वस्तू खरेदी करतात, प्रत्येक वर्षी त्यांना चांगली अमाऊंट मिळते, ज्याच्याकडनं ते एखादी चांगली वस्तू त्यांच्या अपंगाच्यासाठी वस्तू खरेदी करू शकतात. म्हणजे हा प्रकार आम्ही याच्यामध्ये इनोव्हेशन सगळ्या या ग्रामपंचायत करतो आणि नक्कीच ग्रामपंचायत आहे, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी इनोव्हेशन करायला लागते, करूया.
आज तुमच्या ग्रामपंचायत हद्दीतील जसे अपंग खुश आहेत असं तुम्ही म्हणताय, अशीच तुमच्या ग्रामपंचायत मध्ये सर्व जनता अशीच खुश राहो. पुढच्या 5-6 महिन्याचा तुमच्याकडे उपसरपंच पदाचा कालावधी आहे, अशाच पद्धतीचे चांगले काम तुमच्याकडनं घडत राहो. पुन्हा एकदा तुम्हाला ज्या नवीन उपसरपंच पदावर निवडून आले त्याबद्दल धन्यवाद देतो.